नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत थंडाई. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. अंगातून आत्ताच घामाच्या धारा वाहायला सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच दिवसामध्ये होळीचा सण येईल, जागोजागी होळ्या पेटतील. अशा वेळी वातावरणाने वातावरणामध्ये उष्म्याचं प्रमाण एवढं वाढतं की शरीरावर त्याचा वाढलेल्या उष्णतेचा वाईट परिणाम होतो. अशा वेळी एक ग्लास थंडाईचं प्यायलं की शरीरातील उष्णताही कमी होते आणि शरीराला गारवाही मिळतो. थंडाई ही Energy Booster Drink आहे, तशीच ती पौष्टिकसुद्धा आहे. सुरुवात करूया स्वादिष्ट आणि थंडगार थंडाई. चला, थंडाई करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मी अर्धा लिटर दूध तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स सगळे घालणार आहे. मी एक दहा बारा काजू घेतलेले आहेत, दहा बारा बदाम घेतलेले आहेत, दहा बारा पिस्ते घेतलेले आहेत. एक चमचा मी बडीशेप वापरणार आहे. हे बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले वरती सजावट करण्यासाठी. आणि हे मगज म्हणजे कलिंगडाच्या बिया आणि काकडीच्या बिया, भोपळ्याच्या बिया, अशा असॉर्टेड बिया मी घेतलेल्या आहेत. त्यातले एक दीड चमचा मी वापरणार आहे. केशर सजावटीसाठी वापरणार आहे. आणि एक सात आठ मी वेलच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा तुकडा जायफळाचा घेतलेला आहे. एक दहा मिरी घेतलेल्या आहेत मी. मी एक पाव चमचा फक्त हळद वापरणार आहे. हळद ही इम्युनिटी वाढवण्यासाठी उपयोगी पडते. आताच्या या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये आपली इम्युनिटी वाढण्या वाढवण्यासाठी ही मी हळद वापरणार आहे. Sabja मी अर्धा चमचा वापरणार आहे. हा मी Sabja पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. साखर एक लागेल तशी थोडी वापरणार आहे. अर्धा चमचा मी खसखस वापरणार आहे. हे मी गुलकंद घेतलेले आहे, एक चमचा घेतलेला आहे आणि ते थोड्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. पाव चमचा ही दालचिनीची पावडर आहे, ती मी वापरणार आहे. आणि हे रोज वॉटर आहे, ते पण मी वापरणार आहे. थंडाई करायला आता आपण सुरुवात करूया. थंडाई करण्यासाठी आधी प्रथम आपण थंडाईचा मसाला करून घेऊया. मसाला करण्यासाठी मी हे मिक्सरचं जार घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रथम आपण हे जायफळ घेतलेले, जायफळाचा तुकडा घेतला आहे तो टाकूया. बडीशेप एक चमचा आहे ती टाकूया. मिरी आहे ती आधी टाकूया. आणि हे आधी आपण बारीक करून घेऊया आणि मग ड्रायफ्रूट्स नंतर घालूया आपण, कारण हे जरा हार्ड असतं, ते जरा दळायला वेळ लागतो, म्हणून ते आधी करून घ्यायचं.
बारीक झाले का बघूया आपण आधी. थोडा ठेवूया, थोडं बारीक व्हायला पाहिजे. आता हे आपलं झालेलं आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स घालायचे. पिस्ते घालूया, बदाम घालूया आणि ह्या ज्या बिया घेतलेल्या आहेत भोपळा आणि कलिंगडाच्या त्या पण घालूया. आपले हे ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये ऑइल असतं. तुम्ही जर असं कंटिन्युअस मिक्सर फिरवला तर ते असं गोळा होणार, गच्च गोळा होणार. म्हणून तो आपण काय करायचं, चालू करायचं बंद करायचं, एक मिनिट चालू करायचं, एक मिनिट बंद करायचं, असं चालू बंद चालू बंद करून तो दळून घ्यायचा मसाला. आपला मसाला झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण म्हणाले त्याप्रमाणे अगदी पाव चमचा हळद टाकायची आणि पाव पाव आणि अर्धा याच्यामध्ये दालचिनीची आपण पावडर घेतली ती टाकायची. खसखस एक चमचा टाकूया. परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मसाला आपला झालेला आहे. मिक्सर तर बंद करूया. आपला थंडाईचा मसाला वाटून झालेला आहे. हा कोरडा मसाला आहे. आता आपण थंडाईला सुरुवात करूया, करायला सुरुवात करूया. मी हे अर्धा लिटर दूध तापवून घेतलेले आहे, ते जर आता थंड झालेलं आहे. तर आधी आपण याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये हा जो वाटलेला मसाला आहे तो दोन चमचे घेऊया आणि गुलकंद आधी टाकूया. गुलकंद मी थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता. तुमच्याकडे गुलकंद नसला आणि फक्त गुलाबाच्या पाकळ्या असल्या तरी काही हरकत नाही. आणि आता आपण साखर लागेल तशी वापरणार आहोत. आता गुलकंद गोड असतो त्याच्यामुळे आपण दोन तीन चमचे साखर घालूया आणि मग त्याच्यामध्ये आता हे तापवलेले दूध घालते मी आणि आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. आपली थंडाईचं मिक्स करून झालेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण सर्व करूया थंडाई. ग्लासमध्ये मी आधी बर्फ दोन तीन तुकडे घालते आहे. एक अर्धा चमचा आपण Sabja टाकूया. दोन तीन पाकळ्या मी गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता थंडाई सर्व करूया.
बदाम पिस्त्याचे आपण वरती काप पण टाकूया आणि दोन तीन काड्या आपण केशर टाकूया. आपली थंडाई एकदम रिच दिसते. दोन थेंब आपण रोज वॉटर घालूया. थंडाईला आपलं छान गुलाबाचा वास येईल. आपली स्वादिष्ट आणि थंडगार थंडाई तयार आहे आणि थंडाईचा कोरडा मसालासुद्धा तयार आहे. थंडाई पाहूनच मन गारेगार झालेलं आहे. आपण थंडाई टेस्ट करून बघूया. हम्म, मस्त. तुमची ही रिॲक्शन अशीच असणार आहे. या होळीला नक्की थंडाई करून बघा तुम्ही. हा थंडाईचा मसाला आहे, हा जास्तीचा करून ठेवला ना की खीर, बासुंदी, कुल्फी किंवा रबडी करायला अगदी सोपं पडतं. शिवाय हा मसाला दीड ते दोन महिने एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये आरामात राहतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया. बुरा न मानो होली है.